त्यांच्याकडे द्या.
त्यातलं नाही ना?
रोल सर. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. कशा पद्धतीने निवडणुकीची तयारी सुरू आहे?
या निवडणुकीमध्ये <clears throat> मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि माझा सभासद हा माझा पांडुरंग आहे. त्या पांडुरंगाची सेवा करण्यासाठी निश्चितपणे सर्वसामान्य सभासदांना बरोबर घेऊन माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे आमचे मार्गदर्शक सहकार महर्षी आदरणीय चंद्रराव यांच्या मार्गदर्शनाखाली माळेगाव कारखान्याची होणारी निवडणूक निश्चितपणे सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के जिंकू हा विश्वास या निमित्तानं आपणाला देतो.
सहकार बचाव असं नाव का ठेवण्यात आलं?
राज्यामध्ये दोनशे पाच सहकारी साखर कारखाने चव्हाण साहेब, गाडगीळ साहेब आणि वसंतराव नाईक साहेब असतील, त्या सगळ्यांच्या कारकिर्दीमध्ये इव्हन पवार साहेबांच्या सुद्धा दोनशे पाच कारखाने होते. आत्ताच्या काय गेल्या दोन हजार सात पासून गेल्या चौदा वर्षामध्ये फक्त नव्याण्णव सहकारी साखर कारखाने राहिलेले आहेत आणि सगळी वाटचाल राज्यातल्या साखर कारखानदारीची खाजगीकरणाकडे होऊ पाहते आणि त्याच्यामधून खाजगीकरणाकडे जात असताना सामान्य शेतकरी भरडला जातोय,
बोला बोला.
त्याला त्याच्या घामाचा दाम मिळत नाही अशी अवस्था आहे. पैसे वेळेवर मिळत नाहीत, त्याचं वजन रास्त मिळत नाही आणि खाजगी कारखानदारांचा जो कायदा आहे त्या पद्धतीनं हा शेतकऱ्याला नाईलाजानं तिथं ऊस घालावा लागतो, ही वास्तवता राज्यामध्ये पाहायला मिळते. आणि म्हणून सहकाराच्या माध्यमातून हा राज्यातला सहकार न बुडता पुन्हा एकदा आदर्श सहकार निर्माण व्हावा या अपेक्षेनं माळेगाव सहकारी साखर कारखाना अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे म्हणून लोक काम करत आहोत.
आज उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील ब वर्गातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कसं बघता?
अर्ज कुणी आणि कुठं दाखल करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं मी मला भाग्यवान समजेल त्यांच्या उमेदवारीचं मी स्वागत करतो आणि आम्ही भाग्यवान समजू की राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर सभागृहात आम्हाला काम करण्याची संधी मिळेल आणि त्याच्यातून बरंच काही आम्हाला शिकायला मिळालं तर फार आनंद वाटेल.
म्हणजे अजित पवार निवडून येणार, तुम्ही निवडणूक होण्याच्या आधीच जाहीर केलं ज्या अर्थी.
हो हो ज्या जागेवरती उभा राहिले तो ब वर्ग मतदारसंघ आहे, त्याच्यात त्यांची मेजॉरिटी आहे. त्यात आमचा उमेदवार असणार, बिनविरोध होऊ देणार नाही हा विश्वास देतो.
तुमचा उमेदवार असेल ना पण त्यांच्या विरोधात?
काका, गेल्या दोन चार दिवसापासून चर्चा आहे की अजितदादा बारामतीत आहेत आणि तुमच्या काहीतरी गुप्त बैठका होत आहेत. अजूनही छत्रपतीप्रमाणे समझोता होईल असं लोकांना वाटतंय.
आपल्या सगळ्या पत्रकार भावांना मला सांगायचंय, माळेगाव कारखान्याच्या संदर्भात छत्रपतीप्रमाणे एकही गुप्त बैठक आमचे गुरु चंद्ररावांना किंवा माझी कोणाशी झालेली नाही आणि तशा पद्धतीचा विचार आमचा नाहीये. माळेगाव कारखाना वाचवायचा हाच आमचा विचार आहे. कारण कधी नव्हतं ते माळेगाव कारखान्यावर सव्वा चारशे कोटी रुपयाचं कर्ज आजच्या तारखेला झालेलं आहे.
तुम्हाला निमंत्रण आलेलं होतं का आणि कशी चर्चासाठी निमंत्रण आलं होतं का त्या संदर्भात? अजितदादांकडून निमंत्रण आलं होतं
प्रस्ताव आलता का असे सर्व पक्ष पॅनल?
प्रत्येक लग्नाचं किंवा प्रत्येक कार्यक्रमाचं निमंत्रण प्रत्येकाला येत असतं.
तुम्हाला पण आलं होतं?
काका, एका बाजून
जायचं का नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न.
एका बाजूने सांगितले जाते की माळेगावसाठी आम्ही उच्चांक भाव दिला, त्यामुळं आम्हीच यावेळेस निवडून येणार असं.
उच्चांकी भाव देताना खिशाचा सल्ला न घेता पतसंस्थांची कर्ज काढून देण्यात वेळ आली असेल तर ते सहकारी संस्थेच्या दृष्टीने बरोबर आहे काय काय याचाही विचार सभासदाला करावा लागतो. परवाचे तीनशे रुपये दिलेत, अठ्ठावीस कोटी रुपयाचं पीडीसी बँकेचं कर्ज घेतलंय. आता दोनशे द्यायच्यात, त्याच्यासाठी कालच्या मीटिंगमध्ये परत शंभर कोटी रुपयाचं कर्ज घेण्याचं काम माळेगाव कारखान्याच्या प्रशासनानं, संचालक मंडळानं घेतलेलं आहे. मला वाटतंय माळेगाव कारखान्याच्या इतिहासात डिस्टलरीच्या साठी प्री सीजनल लोन म्हणून शंभर कोटी रुपये घेण्याचं डिस्टलरीच्या किमतीच्या कितीतरी पट अधिकचं कर्ज, पुढच्या वर्षात निर्माण होणारं अल्कोहोल आजच वर्षभर ते पैसे फेडायला लागतील. वर्षाचं शॉर्ट टर्म लोन बँकेनं दिलेलं आहे. अशा पद्धतीची कारखान्याची वाटचाल.
कारखाना कोणापासून वाचवायचा आहे काका?
बावीस मार्च रोजी
कारण तुम्ही म्हणताय कार सहकार बचाव पॅनल आहे, माळेगाव वाचवायचं आहे, कोणापासून वाचवायचं नाही?
माळेगाव सहकारी साखर कारखाना आमच्या सभासदाच्या हितासाठी छत्रपती होण्यापासून वाचवायचा आहे.
बावीस मार्च रोजी उपमुख्यमंत्र्यांनी मेळावा घेतला. त्यात मेळाव्यात असं म्हटलं की निवडणूक लावण्यासाठी वेळोवेळी मुख्यमंत्र्यांकडे जात होते, असं वेगवेगळ्या पद्धतीची टीका करण्यात आली.
दोन गोष्टी आहेत.
तालुक्याचे कारभारी सन्माननीय अजितराव पवार आहेत. त्या राज्याच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहे. महायुतीमध्ये मधल्या काळामध्ये आम्ही लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये महायुती म्हणून काम केलं. आता जर कारखान्याची निवडणूक नियमाला अनुसरून गेल्या वर्ष गेल्या पंचवार्षिकला एकोणचाळीस दिवस अगोदर घेतली गेली आणि आत्ताची निवडणूक सुमारे चार महिने मुदत संपून गेल्यानंतर होती आहे. आणि म्हणून आमची रास्त मागणी आम्ही त्यांच्या संबंधितांना कळवली, सांगितली, निवडणूक वेळेत होणं अपेक्षित आहे. राज्य सरकारचा कायदा आहे पाच वर्षानंतर निवडणूक वेळेत झाली पाहिजे. परंतु याच मंडळीने ही निवडणूक लांबवली हे तुम्हाला सांगायला मला नवं काही सांगायची गरज नाही, कारण त्यांनी परवाच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं छत्रपती नंतर मला ही निवडणूक लावायची. म्हणजे तुम्हाला वाटेल तेव्हा कायदा बदलायचा, वाटेल तेव्हा निवडणूक लावायची, संस्थेचं अहित करायचं, ते सभासदाच्या प्रपंचाला मारक ठरणार आहे. आणि म्हणून आम्हाला रा-, तालुक्याचा कारभारी ज्यावेळी काही निर्णय देत नाही त्यावेळेला राज्याच्या कारभाऱ्याकडे जाणं क्रमप्राप्त ठरलं. हा निसर्गाचा नियम आहे. आणि म्हणून राज्याच्या कारभाऱ्याकडे आम्ही गेलो. काय मागितलं आम्ही? फक्त आम्ही एकच मागितलं, माळेगाव कारखान्याची निवडणूक कायद्याप्रमाणे वेळेत व्हावी आणि ती वेळेत न होऊ देण्याचं काम संबंधित सगळे अधिकारी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशान्वये करत होते, ते थांबवण्यासाठी, कारण यांना ही निवडणूक पुढं दिवाळीनंतर घ्यायची हा त्यांचा मानस होता. परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय दिला आणि म्हणून ही निवडणूक वेळेत चार महिने उशिरा का होईना लागली, नाही तर छत्रपती अकरा वर्षांना निवडणूक झाली, आमची कधी झाली असती काही सांगता येत.
मुख्यमंत्री साहेबांची चर्चा झाल्यानंतरच ही निवडणूक लागली असं अशी चर्चा तुमची झाली होती का?
आम्ही न्याय मागितला आणि तो आम्हाला न्याय दिला.
काका, शेवटचा प्रश्न, प्रचारात कोणाची उपस्थिती राहणार आहे?
माळेगाव कारखान्याच्या सत्त्याण्णव सालूपासून झालेल्या शेतकरी पॅनलच्या माध्यमातून आम्ही जे काम केलं, दोन सत्त्याण्णव असेल, दोन हजार दोन असेल, दोन हजार सात असेल, दोन हजार पंधरा असेल, दोन हजार वीस असेल आणि आता येणारी दोन हजार पंचवीसची निवडणूक असेल, आमच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या मुलांनी, अण्णांच्या शब्दामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतकऱ्यासाठी उभं केलेलं हे शेतकरी पॅनल आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही पक्षविरहित
निलेश थोडस.
प्रपंच वाचवण्यासाठी कुठल्याही संबंधित नेते मंडळींना कधी अद्यापर्यंत बोलवण्याची वेळ आमच्या आली नाही, ती येऊही नाही. फक्त आमचा प्रपंच आणि त्या प्रपंचाचीही निवडणूक योग्य दिशेनं व्हावी हीच आमची अपेक्षा आहे.
Okay, thank you.
एक.